आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
या विशाल जलराशीला सेनेसहित कसं पार करावं? आपणा लोकांकडे तर आकाशमार्गानं येण्या जाण्याची विद्या आहे, परंतु आमची सेना या समुद्राला कशी पार करेल? आपण त्यांना अशी एखादी विद्या शिकवू शकता किंवा इतर काही गूढ उपाय सांगू शकता ज्यांना आम्ही साऱ्या सेनेसह त्या तीरावर पोचू?
डोक्यावर युद्धाचे ढग फिरतायत आणि लंकापती निर्भय निश्चिंत होऊन आनंदात मजेत मग्न आहेत. परम आश्चर्य.
वीरवर लक्ष्मण, हे जे तो करत आहे ती रावणाच्या रणनीतीची एक चतुर चाल आहे.
यात रणनीतीची काय चाल असू शकते?
तो काय विचार करतो? तो प्रथम आक्रमण करणार का आमच्या आक्रमणाची वाट पाहणार?
त्याने जी व्यूहरचना केली आहे त्यातून असं वाटतं की तो विचार करतो की प्रथम आपण आक्रमण करावं, ज्यामुळे आपली शक्ती आणि संघटनेचा पत्ता लागेल.
लक्ष्मण,
काय?
माझा धनुष्यबाण घेऊन ये.
जशी आज्ञा दादा.
लंकेला पोचल्यावर मी स्वतःच आपल्याला रावणाच्या साऱ्या बंदोबस्तातील दुर्बल आणि गुप्त स्थान सांगेन, जिथून त्याचं भेदन करता येईल.
परंतु सगळ्यात पहिला प्रश्न तर हा आहे की आपल्या आणि लंकेच्या मध्ये हा जो अमर्याद समुद्र आहे, या विशाल जलराशीला सेनेसहित कसं पार करावं? आपणा लोकांकडे तर आकाशमार्गानं येण्या जाण्याची विद्या आहे, परंतु आमची सेना या समुद्राला कशी पार करेल? आपण त्यांना अशी एखादी विद्या शिकवू शकता किंवा इतर काही गूढ उपाय सांगू शकता ज्यांना आम्ही साऱ्या सेनेसह त्या तीरावर पोचू?
प्रभू, या सर्व आसुरी विद्या आहेत, ज्या राक्षस जातीसाठी तर सहज आहेत, परंतु मानव आणि वानरांसाठी त्या साधना सहज नाही आहेत, कारण या शक्ती सात्विक नाही आहेत.
याचा अर्थ तर हा झाला की आमची सेना त्या तीरावर पोचूच शकत नाही.
दादा, माझं मत तर असं आहे, इथे खूप घनदाट जंगल आहे. सेनेद्वारा लाकडं कापून सहस्त्र नावा बनवता येतील. त्याच्यात बसून आपली सेना त्या तीरावर पोहोचेल.
बंधू लक्ष्मणा, सुरक्षेच्या दृष्टीने त्यावर विचार करा. नावा लंकेच्या जवळ पोचताच राक्षस लोक आपल्या जवळच्या यंत्रांनी त्यांच्यावर मोठमोठे दगड फेकून त्यांना बुडवून टाकतील. आपल्या सेनेला तर्फांवर उतरूनच देणार नाहीत.
आपण तर प्रत्येक गोष्टीचं खंडन करीत आहात. काही उपाय तर सांगा.
प्रभू, यावर एक मार्ग माझ्या लक्षात येतो आहे.
कोणता?
आपण समुद्राकडे रस्ता मागा.
समुद्राकडे रस्ता मागू? मागितल्यावर हा समुद्र आम्हाला रस्ता देईल?
दादा, महाराज विभीषणांचं म्हणणं बरोबर आहे. आपल्याला समुद्राकडूनच रस्ता घ्यायला पाहिजे. परंतु मी रस्ता मागण्याचं समर्थन नाही करणार. आपला धनुष्य बाण उचला. प्रथम तर आपल्या धनुष्य बाणाच्या एकाच टणकाराने त्याचे कान टवकारतील, अन्यथा धनुष्यावर अग्निबाण ठेवून त्याच्या दिशेने रोखा. मग तो स्वतःच हात जोडून आपल्यासमोर येईल. दादा,
या युक्तीनं बराच अनाचार माजेल लक्ष्मण. दुसऱ्याला संधी देण्यापूर्वीच त्याच्या विरुद्ध शस्त्र उचलणं अहंकारातून आलेल्या अत्याचारासारखं आहे. खऱ्या शक्तिशाली व्यक्तीनं आपली विनम्रता ही कधीच सोडू नये. आणि प्रथम महाराज विभीषणांना हे तर विचार की त्यांनी कोणत्या विश्वासावर समुद्राला विनंती करण्याचा सल्ला दिला आहे.
प्रभू, समुद्र आपल्या कुळात ज्येष्ठ आहे. एका दृष्टीने आपले पूर्वज आणि कुलगुरू सुद्धा. आपण त्याचे वंशज आहात. त्या महाराज सगरांनीही या विशाल महासागराला निर्माण केलं होतं, म्हणून त्यांचे समुद्रावर खूप उपकार आहेत. त्यांच्याच कृपेने सिंधूने पृथ्वीवर इतकी विस्तृत जागा व्यापली आहे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की समुद्र अवश्य आपली मदत करतील आणि आपल्या सेनेला त्या तीरावर जाण्याचा मार्ग सांगतील.
मित्रा, आम्हाला आपलं हे बोलणं अत्यंत आवडलं आहे. लक्ष्मण, माझ्यासाठी इथंच गवताचं एक आसन बनव. मी इथंच बसून समुद्राची आराधना करीन, जोपर्यंत ते प्रसन्न होऊन माझी प्रार्थना स्वीकार करत नाहीत. हे काय? हे काय चमकत आहे?
ढगांशिवाय वीज कशी चमकू शकेल, तीही दक्षिण दिशेकडून? यात अवश्य काही रहस्य आहे.
आज्ञा असेल तर या रहस्याची उकल मी करू कृपासिंधू.
या मायावी स्थानाबद्दल आपणाशिवाय आणखी कोण जाणू शकतं लंकेश?
वास्तवात गोष्ट अशी आहे की ना ही चमक चंद्राची आहे, ना हा चमचमाट विजेचा आहे.
मग काय आहे?
त्रिकूट पर्वताच्या शिखरावर लंकेश्वर रावणाचे विलास भवन आहे. तेथील मोकळ्या मैदानात रावण संगीत नृत्याच्या सभेत बसून आनंदात व मजेत मग्न आहे. तिथेच बसलेल्या राणी मंदोदरीच्या कानातील कर्णफुलं हलून हलून चंद्राच्या चमकण्याचा भ्रम निर्माण करत आहेत. त्याचप्रमाणे महाराज दशाननाचा मुकुट सिंहासनावर पसरलेल्या छत्रांमधून विजेचा भास निर्माण करत आहे.
आश्चर्य! शत्रू आपल्या सैन्य दलाबरोबर विशाल सैन्य ओलांडून लंकेच्या सीमेपर्यंत येऊन पोचलाय. कोणत्याही क्षणी लंकेवर आक्रमण होऊ शकतं. डोक्यावर युद्धाचे ढग फिरतायत आणि लंकापती निर्भय निश्चिंत होऊन आनंदात मजेत मग्न आहेत. परम आश्चर्य!
वीरवर लक्ष्मण, हे जे तो करत आहे ती रावणाच्या रणनीतीची एक चतुर चाल आहे.
यात रणनीतीची काय चाल असू शकते? यावरून हे सिद्ध होतं की आपल्या येण्याची सूचनाही त्याला मिळाली नाहीये.
पूर्ण सूचना आहे. आपलं एक पाऊल पुढे पडतं त्याला त्याच वेळी त्याची सूचना मिळते. म्हणून आपण लंकेला पोचल्यावर तो चिंतारहित असल्याचे प्रदर्शन करतो आहे, ज्यामुळे शत्रूच्या हृदयावर त्याची भीती पसरते. तिकडे लंकेच्या प्रजेला युद्धाची भीती वाटत नाही. त्यामुळे आपल्या आचरणातून असे प्रदर्शित करतो आहे जणू नर वानरासारख्या वैऱ्यांचं त्याला काहीच महत्त्व नाही. त्याच्या चेहऱ्यावर असल्या चढाईमुळे काहीच फरक पडत नाही. या प्रदर्शनाचा हाच अर्थ आहे.
तरी सुद्धा आपण त्याला इशारा हा दिलाच पाहिजे. शूरवीरांचा नियम आहे की शत्रूला सावधान करून त्याच्यावर हल्ला करावा. लक्ष्मण,
काय?
माझा धनुष्यबाण घेऊन ये.
जशी आज्ञा दादा.
धनुष्यबाणानं काय करणार रघुकुल शिरोमणी?
काही नाही, त्याला फक्त सावध करणार. त्याला इतकंच सांगणार की मी लंकेत आलो आहे.
धन्य आहे, धन्य आहात प्रभू आपण.
रावणानं लंकेची तटबंदी सुरू केली आहे.
असं?
होय, माझे चारही मंत्री अनल, पनस, संपाती आणि प्रवती पक्षी बनून शत्रुसेनेचे निरीक्षण करण्यासाठी लंकेत गेले होते. त्यांनी हा वृत्तांत दिला आहे की आज महाराज सुग्रीवांबरोबर रावणाचं जे मल्लयुद्ध झालं त्यानंतर लगेचच त्याने राजमहालात आपल्या मंत्र्यांची सभा बोलावली. तेथे या गोष्टीची चर्चा झाली की पुढे काय करायचं. त्या सभेत त्याचे आजोबा माल्यवान यांनी आपला विरोध सोडून आपल्याबरोबर तह करण्याचा सल्ला दिला. परंतु रावणाला त्यांचा सल्ला नाही पटला आणि रावणाने लंकेची तटबंदी करण्याचे आदेश दिले.
बसा. तो काय विचार करतो? तो प्रथम आक्रमण करणार का आमच्या आक्रमणाची वाट पाहणार?
त्याने जी व्यूहरचना केली आहे त्यातून असं वाटतं की तो विचार करतो की प्रथम आपण आक्रमण करावं, ज्यामुळे आपली शक्ती आणि संघटनेचा पत्ता लागेल.
त्याची व्यूहरचना कशी आहे?
लंकेच्या पूर्वदारावर त्याने सेनेसहित आपला मुलगा प्रहस्त याला रक्षणासाठी नेमले आहे. दक्षिणेचं दार महाबली महापार्श्व आणि सेनापती महोदरांच्या संरक्षणात आहे. आणि त्यांनी विशेष करून आपला महापराक्रमी पुत्र इंद्रजीतला पश्चिम दाराच्या रक्षणाचा भार सोपवला आहे. आणि स्वतः रावण गुप्तचरांचे प्रधान शुक आणि सारंग इत्यादी राक्षसांबरोबर उत्तर दारावर उभा राहिला आहे.
या व्यूहरचनेचा अर्थ आपण काय समजता?
माझ्या विचारात रावण हा विचार करतो की जेव्हा आम्हाला आमचे गुप्तचर हे सांगतील की दक्षिण दारावरील मोर्चा कमजोर आहे, तेव्हा आपण नक्कीच आपल्या सेनेच्या अधिक भागासहित त्या दारावर आक्रमण कराल. त्या आक्रमणामुळे आपली युद्धनीती, सेना संचालनाच्या पद्धती याची माहिती होईल.
मग
मग हेही होऊ शकतं, जर आपण सर्व शक्ती त्या दारावर लावली तर दुसरा मोर्चा कमजोर होऊन जाईल. त्या अवस्थेत शक्यता आहे की इंद्रजीत आपला पश्चिम दरवाजा उघडून बाहेर पडेल आणि दक्षिण दिशेला लढत असलेल्या आपल्या सेनेवर पाठीमागून आक्रमण करेल. मग महापार्श्व आपला दरवाजा उघडेल. त्या दोघांच्या मध्ये अडकून आपल्या सेनेचा विनाश होऊ शकतो.
परंतु जर आपलं आक्रमण इतकं तीव्र आणि वेगवान झालं की पहिल्याच हल्ल्यात आपण दक्षिण दार तोडून पुढे जाऊ शकलो, तर काय नगरावर आपला अधिकार होऊ शकतो?
नाही,
का?
कारण नगराच्या ठीक मध्यभागात रावणाचा एक प्रमुख सेनापती विरूपाक्ष अस्त्रशस्त्राने सुसज्जित एका विशाल सेनेसह अशाच वेळेची प्रतीक्षा करत उभा आहे. अशा अवस्थेत आपली सेना त्रिमुखी व्यूहात फसली जाईल.
याचा अर्थ हा आहे की जोपर्यंत आपण एकापेक्षा अधिक दरवाजे एकदम तोडून आत जाऊ शकत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता कामा नये.
माझाही हाच अभिप्राय आहे प्रभू.
महाराज बिभीषण, या समाचारासाठी आम्ही आपले आणि आपल्या गुप्तचर मंत्र्यांचे आभारी आहोत. माझी आज्ञा आहे की सूर्योदय झाल्यावर बालीपुत्र अंगद पुरेशा सेनेसहित दक्षिण दारावर महापाश आणि महोदराचा सामना करेल. वायुपुत्र हनुमान पश्चिम दार तोडून सेनेसहित प्रवेश करेल आणि इंद्रजीतशी सामना करेल. लंकेच्या पूर्व दारावर वानरश्रेष्ठ नील रावणपुत्र प्रहस्तशी टक्कर देईल आणि उत्तरेच्या दारावर, जेथे ब्रह्माच्या वरदानाच्या शक्तीने अतिउन्मत्त होऊन ऋषी आणि महात्म्यांवर अपकार करणारा रावण सतत फेऱ्या मारत आहे, तेथे लक्ष्मणाबरोबर मी जाईन, कारण की त्या राक्षस राजाचा वध मी स्वतः करण्याचा निश्चय केला आहे. महाराज सुग्रीव, जांबुवंत आणि महाराज बिभीषण मधल्या मोर्चावर राहतील, जिथून ते चारही दारांचे निरीक्षण करत राहतील. सेनेचा एक चतुर्थांश भाग अस्त्रशस्त्राने सुसज्जित होऊन शिबिरातच राहील, ज्यांना युद्धात थकलेल्या दमलेल्या सैनिकांचे स्थान घेण्यास केव्हाही बोलावले जाईल.
लक्ष्मणा,
बोला.
महाराज सुग्रीव, हनुमान,
प्रभू.
प्रभू.
आपण सर्वांनी शिबिरात जाऊन माझ्या आज्ञेप्रमाणे व्यूहरचनेची व्यवस्था करा. सूर्य उगवल्यावर आपल्या सेना आपापल्या स्थानावरती उपस्थित राहतील.
जशी आज्ञा प्रभू.